नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला लागलेली गळती सुरूच आहे. पुढील काही महिन्यांमध्ये राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतात. मात्र आता त्यापूर्वीच राज्यामध्ये काँग्रेसला सर्वात मोठा धक्का बसलाय. यापूर्वी देखील महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेत्यांनी महायुतीची वाट धरल्याचं पाहायला मिळालंय. याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बसलाय आणि त्यानंतर काँग्रेसचा नंबर लागतोय. काँग्रेसमधल्या देखील अनेक नेत्यांनी महायुतीमध्ये पक्षप्रवेश केलाय. दरम्यान आता काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसलाय. जळगावातील काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष प्रतिभा शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. आदिवासी नेत्या म्हणून ओळख असलेल्या काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष प्रतिभा शिंदे यांनी राजीनामा दिल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. 2 वर्षांपूर्वीच प्रतिभा शिंदे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता आणि त्यांची प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. मात्र त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. DSNews24साठी अश्विनी पुरी, जळगाव.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.